माझे सद्गुरु राहणार, माझे सावळे राहणार. पाच तत्वाच्या, पाच तत्वाच्या ज्योती प्रकाशल्या जाणार. ववाळा ववाळा माझे सद्गुरु राहणार, माझे सावळे राहणार. पाच तत्वाच्या, पाच तत्वाच्या ज्योती प्रकाशल्या. निराकार वस्तू कैसी आकारी आली तयाला.
माझे सद्गुरु राहणार, माझे सावळे राहणार. पाच तत्वाच्या, पाच तत्वाच्या ज्योती
प्रकाशल्या. सोळा बातर मोडल्या काया निर्मली, हरीने काया निर्मली. नऊ दरवाजे खिडकी, नऊ दरवाजे खिडकी, आत
मूर्ती बसवली. ववाळा ववाळा माझे सद्गुरु राहणार, माझे सावळे राहणार. पाच तत्वाच्या, पाच तत्वाच्या ज्योती प्रकाशल्या जाणार.
वरचे काही तरुण मित्र मंडळाला विनंती करतो, त्यांनी खाली यायचंय आणि या ठिकाणी कोणाला बोलण्याचं असेल त्यांनी सुद्धा इकडं यायचं आहे. परमपूज्य सब्बासिंग बाबा वाघापूरकर त्यांचे उत्तराधिकारी परमपूज्य श्री लक्ष्मण बाबा चिखलठाणकर यांचे उत्तराधिकारी परमपूज्य
हरी पंढरी आत्मा पांडुरंग.
देव ही पंढरी आत्मा पांडुरंग, नांदतो केवळ.
गुरुवारी पाच वाजता बाबांनी सांगितलं की तुला माझ्या बाईला ज्योत होईल होते. गुरुवारी सकाळी सव्वा पाच वाजता मुलगा होईल. तो मुलगा आज साईबाबाच्या मंदिरात शिर्डीला नोकरीला आहे. नंतर दोन नंबरची मुलगी दोन नंबरची मुलगी एक दहा एकरचा मालक तांबळ्याला पाहायला आला. तो मी फोन करतो. तर लक्ष्मण बाबांनी सांगितलं, बाबांनी सांगितलं की मुलगी तुझ्या देऊ नको, झोपड्यात दे. ती मुलगी झोपड्यात दिली. आज ती मुलगी सुद्धा साईबाबाच्या मंदिरात नोकरीला आहे शिर्डीला. आज बाबाने पुन्हा महाराजांनी मला जे सांगितलं पहिल्या सुट चौदा एक एकोणीसशे ऐंशी या दिवशी लक्ष्मण बाबा पुन्हा महाराज, मी तेवीस वर्षाचा असतो त्यावेळेला मला घर सोडून जाते. मी ओळखत नव्हतो त्यांना. मी त्यांचा कोटी कोटी प्रणाम करतो. आणि.
जमलेले सर्व भाविक भक्त, हा या ठिकाणी आमचे गुरुबंधू श्री पुंजाराम महाराज लांडे या ठिकाणी आमचा ज्या वेळेला ते शाळेत यायचे त्यावेळेला शाळेत येत असताना त्यांनी सांगितलं की तुमच्या शाळेमध्ये एक नंबर जिल्ह्यामध्ये एक नंबर येईल. तर त्यांच्या सांगण्यामुळे आमच्या शाळेमध्ये जवळजवळ अठरा मुलं स्कॉलरशिपमध्ये न आले होते ते मेरिट लिस्टमध्ये. त्यामुळे जिल्ह्यातले सर्व जे शिक्षक होते ते आमच्या शाळेवर व्हिजिट द्यायला द्यायचे यायचे. म्हणजे असं ते बोले तैसा चाले त्यांची वंदावी पाऊले. आणि अशा याच्याप्रमाणे या ठिकाणी बऱ्याच आठवणी आमच्या पाडळद्याला ते नेहमी यायचे. आमचे संबंध फार प्रेमाचे होते. त्याच्यानंतर आपला इहलोक सोकू सोडून ते परलोकवासी झालेले. की नियती म्हणते की आएगा सो जाएगा, राजा रंक फकीर.
नमस नमस्कार, जय हिंद महाराष्ट्र. मी माझं ओळख देतोय, मी नांदगाव साकोऱ्याचा आहे. मग आणि एक महिन्यापूर्वी मी बाबांकडे आलो होतो. माझे आमचे दोन पिपरीची येई आहे, त्यांनी मला इथं आणलंय. आणि एक महिन्यापूर्वी काय कार्यक्रम घडला ते मलाच माहिती आहे. आणि मी आता सात वाजता मी वखर पकडला कपाशीत वखरासाठी, तर मला फोन आला तर मी ताबडतोब ते हाऊस सोडून इकडे आलो. एक महिन्याच्या पूर्वीच गुरु केलाय मी बाबांना. मला एवढं माहीत नाही, तरी मला त्या एक महिन्यात अनुभव भेटला. अनुभव मला त्या बाबांचा आला, म्हणून मी म्हणून मी तुम्हाला सांगतो या बाबांसाठी. आता काय तुम्हाला बोलावं नाही बोलावं हे तर मला सांगू शकत नाही मी, पण मला अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. माझं नाव आहे सर्जेराव कारभारी बोरसे, राहणार साकोरा, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. माझी मुलगी दिलेली आहे दोन दोन पिंपरी, चाळीसगाव तालुक्यात. तर त्या माझ्या यायांनी मला इथं आणलंय. एक महिना झाला. त्या एक महिन्यात मला काय कळलं ते मला माहिती आहे. त्याच्याबद्दल मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याकडं आजचा दिवस आषाढ एकादशी, पांडुरंगाची आणि रमजानचा महिना, आणि तसंच बाबाकडे सुद्धा होतं. बाबांचे जे शिष्य आहे, मुस्लिम समाजाचे शिष्य सुद्धा त्या ठिकाणी बरेचसे आलेले आहे.
बाबाचा एक अनुभव मला आलेला आहे. सहा वर्षापूर्वी ते चिकलठाणला आले, त्यांचा मुक्काम दहा दिवस होता, पण दहाव्या दिवशी येरूळला शिवरात्र असल्यामुळे मनी नाही ध्यानी नाही, रात्री साडेदहाला बाबाचा फोन आला, आपल्याला येरूळला जायचं, तू ताबडतोब इकडे. आता बारा वाजता जायचं म्हणलं मी गाडी काढली, गाडी आली तर पेट्रोल पंप नव्हतं तिच्यात. बाबांना म्हणलं पेट्रोल नाही, बारा वाजले पेट्रोल पंप बंद आहे. बाबा म्हणे तुला काय करायचं, गाडी चालू कर, आपली गाडी येरूळला पोहोचणार आहे. गाडी चालू केली, हातनूरला गेलो पेट्रोल पंप बंद, बोरगावला गेलो साडेबारा वाजले पेट्रोल पंप बंद, पळसवाडीला गेलो एक वाजला पेट्रोल पंप बंद. बाबा म्हणे घाबरू नको विक्रम, आपली गाडी शंभर टक्के येरूळला पोहोचणार आहे, तो आपल्याला आशीर्वाद आहे. सब्बल सिंग महाराज लक्ष्मण बाबा. मला वाटलं जाईन कस काय, पेट्रोल तर नाही, जाती कस काय. गाडी राईट दीड वाजता येरूळला पोहोचली घोषणेश्वर मंदिराजवळ. इतका पक्का अनुभव आला का पुन्हा असे महाराज होणे नाही. गाडीमध्ये पेट्रोल नसेल सुद्धा गाडी जाऊ शकते, हे अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. अजून आपल्याला बाबा पाहिजे होते, पण बाबा आपल्या अनंत विलीन झाले. फार शिष्य मंडळीला आपल्याला दुःख झालं, त्या दुःखाला अंत नाही, पण नाही जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला, ह्या पण म्हणीप्रमाणे आपल्याला मग आपले बाबा अनंतात विलीन झाले. याच्यानंतर सहकार बँकेचे शाखा अधिकारी वडका शाखेचे बाबांचे शिष्य एस पी जाधव यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
हरिओम तत्सत. मी संजय पांडुरंग जाधव, राहणार चिकलठाण, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. परमपूज्य लक्ष्मण महाराज यांच्याच शेजारी राहणारा, जिल्हा बँकेत दोन हजार एक पासून लागलेलो. पण बँकेत लागल्यानंतर जवळपास चार पाच वर्षां वर्षांनी थोडं पिण्याचं व्यसन लागलं होतं. थोडं करता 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 त्याचं प्रमाण खूपच वाढून गेलं. प्रमाण इतकं वाढलं, मी जवळपास सोळा ते सतरा वर्ष बँकेच्या कॅशियर म्हणून काम केलं. आणि सकाळी शेवटचे तीन चार वर्ष तर असे होते, सकाळी सात वाजता दारू घेतल्याशिवाय मला गाडीच चालवता येत नव्हती. घरचे लोक परेशान, कुटुंब मोठं, सासूरवाडीचे लोक चांगले, तेही परेशान. दारू सोडण्यासाठी जिथं वाटेल तिथं महाराष्ट्राच्या बाहेर वाटेल तेव्हा फक्त माहिती झाल्यानंतर गाडी करायची आणि निघायचं. फक्त दारू सोडण्यासाठी घरच्यांचे आणि सासरवाडीच्या लोकांचेही प्रयत्न चालू होते, पण गेल्यानंतर आठ पंधरा दिवस बंद राहायचं आणि परत चालू व्हायचं. पण योगायोगानं महाराजांचा बाबांनी मला जवळपास वीस ते बावीस वर्षापूर्वी अनुग्रह दिलेला होता आणि अनुग्रह दिलेला असून सुद्धा मी व्यसनी असल्यामुळं बाबाच्या गावात जरी आले तरी बाबाच्या संपर्कात नव्हतो, बाबाला टाळाटाळ करत होतो. आणि असाच एक दिवस जवळपास नऊ नऊ साडेनऊ वर्ष झाले असतील, बौद्ध पौर्णिमा होती, भवानी भवानी मातेची यात्रा असते आमच्या गावात. जेवण करून संध्याकाळी गावात गेलो आणि समोरून बाबा दिसले, तरी सुद्धा मी त्यांना टाळण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याबरोबर चार पाच जण होते. बरं, माझा खर्च असा राहायचा, मला हजार दीड हजार रुपये डेली लागायचे. त्यांना टाळण्याचा प्रयत्न केला का बाबा बाबांच्या समोर मी कधीच पेल अवस्थेत गेलेलो नव्हतो. पण त्या दिवशी नेमकं असं झालं, बाबा मला नेहमी एस पी या नावाने संबोधायचे आणि आदरानेच बोलायचे. त्या दिवशी बाबांनी मला फोन बोलवलं, आवाज दिला आणि म्हटले आज आपल्याला बसायचं आहे. समोर देवीजवळ जागरण चालू होतं. जागरण चालू असताना समोर गावात बरीचशी पब्लिक बसलेली होती. यात्रा म्हटल्यानंतर पब्लिक राहतेच. बाबा म्हणे आपल्याला घ्यायची आहे. बाकीच्या मंडळीला वाटलं बरं झालं जाधव साहेब आहे, ज्यादा भेटन आणि तशी व्यवस्था मी करतच होतो ना. तर बाबा म्हणे नाही, साहेबाला आपल्याला एक रुपया खर्च करू द्यायचा आणि बा साहेबांना मी स्वतः पाजणारे म्हणे आज. तर त्या दिवशी बैठकीत दोन चार क्वार्टर झाल्यानंतर बाबांनी सरळ मला धारेवर घेतलं आणि म्हटले का बाबा एवढी तुम्ही लक्ष्मी सांभाळता, एवढे अधिकारी आहे आणि तुम्ही घेता कशाला? बाबाला सरळ सांगितलं होतं मी, बाबा मला घेतल्याशिवाय गाडीत चालवता येत नाही, कामकाज करता येत नाही. बरं, कधी व्यवहारात एक रुपयाचा घोळ झाला नाही माझ्याकडून, सगळं व्यवस्थित चालू असताना. पण बाबांनी त्या दिवशी हट्टच धरला नाही, तुम्हाला दारू सोडावं लागती म्हणे. घरचे किती परेशानी. बाबाच्या नामचे घरचे संबंध खूप चांगले होते. बाबा आपल्याकडे मुक्कामी असायचे. चिखलठाणला आल्यानंतर चार चार पाच पाच दिवस राहायचे कधी कधी. तर नाही म्हणे सोडावं लागेल. म्हणलं बाबा सुटू शकत नाही दारू. मी सुद्धा बाबाला चॅलेंज केलं होतं, सुटतच नाही म्हटलं. ते म्हणे कशी सुटत नाही, कंट्रोल करावं लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी मला माझे पुतणे गावातले कोणी फोन केला तर क्वार्टर आणून द्यायचे. दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळं मी सकाळी उशिरा उठल्यानंतर पुतण्याला सांगितलं मला एक क्वार्टर घेऊन ये. क्वार्टर आणल्यानंतर तोंड धुतलं आणि म्हटलं नाईन्टी घेऊ आपण. नाईन्टी घेतली आणि ती ताबडतोब, बरं फ्रीजमध्ये सगळं असायचं, थंड असायचं, बाय बाहेर जायचं कामच नव्हतं कुठं, घरी परमिशन होतंच.
आता घरचे कटाळलेले होते ना, काय करणार. तर बाबा बाबांनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दुसऱ्या दिवशी क्वार्टर आल्यानंतर ती नाईन्टी घेतली मी. नाईन्टी घेतली, जशी पडली ती आणि रात्री जेवढी घेतलेली होती ती सुद्धा बाहेर आली. शेवटी आंघोळ करून त्याच्यातली शिष्टी घेऊ म्हटलं, मग जेवण करून आराम करू. शिष्टी भरली आंघोळ केल्यानंतर ती सुद्धा तशीच पडली. बरं, माझं असं असायचं, बँक सुटल्यानंतर मी बाहेर गावला तिथे शेजारीच होतो, अलीकडे गाव. बँक सुटल्यानंतर ताबडतोब कन्नडला जायचं, जवळपास तीन एक क्वार्टर मारून द्यायच्या आणि मगच घराकडे जायचो. ती दारू तशीच पडली घरात. आणि दुसऱ्या दिवशी गेलो. रोज बाबांनी सांगितल्याप्रमाणे रोज जवळपास बँक सुटल्यानंतर मी शाखा सोडल्यानंतर दोन किलोमीटर जायचं, तीन किलोमीटर जायचं मोटरसायकल घेऊन रोजच्या टॅप्याप्रमाणे. तिथून परत यायचं. नाही बा, बाबांनी सांगितलेलं आहे आपल्याला, जाऊन काय उपयोग आहे, कशासाठी घ्यायचे आपण. असं करता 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 एक महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, तीन वर्ष झाले. तीन वर्ष झाल्यानंतर तरी सुद्धा बाबाची माझी भेट नाही. तीन वर्षानंतर दरवर्षी याला जायचो आम्ही वाघापूरला, बाबा पण यायचे सब्बलसिंग महाराज संस्थांवर. तर तीन वर्षानंतर बाबांनी मला बोलून घेतलं आणि बाकीची मंडळी खूप बसलेली होती.